जेएसडब्ल्यू एमजीचे भारतातील पहिले एमजी सिलेक्ट एक्सपीरियंस सेंटर ठाण्यात सुरू. जेएसडब्ल्यू एमजी मोटार इंडियाने आज ठाण्यात पहिले एमजी सिलेक्ट एक्सपीरियंस सेंटर सुरू करून भारतातील ऑटोमोटिव्ह लँडस्केपमध्ये एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. लक्झरीची पुनर्कल्पना या तत्त्वज्ञानावर आधारित हे नवीन स्वरूप मुंबईच्या पश्चिम उपनगरांमधील आणि त्यापुढील विवेकी खरेदीदारांसाठी कारच्या मालकीचा एक उन्नत अनुभव देण्याचे वचन देते. एमजी सिलेक्ट एक्सपीरियंस सेंटर्सना संवेदी अनुभव, वैयक्तिक सेवा आणि एमजीच्या प्रतिष्ठित उत्पादन श्रेणीचे प्रदर्शन नवीन युगातील लक्झरी, नवनिर्मिती आणि टिकाऊपणा यांचा मिलाप म्हणून पाहिले जात आहे. ठाण्यातील हे केंद्र रोजा विस्टा, वाघबीळ, कावेसर, ठाणे पश्चिम येथे आहे. 2025च्या तिसऱ्या तिमाहीच्या अखेरीस भारतातील 13 प्रमुख शहरांमध्ये अशी 14 केंद्र सुरू करण्याची योजना आहे, त्यापैकी हे पहिले आहे. जेएसडब्ल्यू एमजी मोटार इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक अनुराग मेहरोत्रा यांनी भारतातील लक्झरी वापराच्या घातांकीय वाढीवर भर दिलाय आणि एमजी सिलेक्टचे उद्दिष्ट कारच्या मालकीच्या अनुभवाला पुन्हा परिभाषित करून या वाढत्या विभागाला सेवा देणे हे असल्याचे अधोरेखित केले. त्यांनी डीलर भागीदारांच्या सहकार्याने तांत्रिकदृष्ट्या प्रगत उत्पादने आणि विशेष अनुभव देण्याच्या ब्रँडच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. आर्ट गॅलरीच्या सौंदर्याने प्रेरित एमजी सिलेक्ट एक्सपीरियन्स सेंटर्समध्ये उत्कृष्ट मातीचे आणि अनंत पांढरे स्कोप आहेत, जे एक अतिवर्धावादी आणि विशेष जागा तयार करतात, जिथे वाहन एका शिल्पासारख्या कलेच्या तुकड्याप्रमाणे मध्यभागी असतो. एमजी सिलेक्ट ठाणेचे डीलर प्रिन्सिपल पवन एलिसिंघानी यांनी नवीन केंद्राबद्दल आपला उत्साह व्यक्त केला आणि सांगितले की, हे केंद्र पारंपरिक शोरूम अनुभवाच्या पलीकडे जाऊन ठाण्यातील आमच्या विवेकी ग्राहकांसाठी ऑटोमोटिव्ह लक्झरीला पुन्हा परिभाषित करेल आणि एक असे समुदाय निर्माण करेल की जिथे प्रत्येक ग्राहकांच्या आकांक्षा पूर्ण होतील आणि त्यांच्या संरक्षणाची खऱ्या अर्थाने कदर केली जाईल. या भव्य उद्घाटनाच्या निमित्ताने बहुप्रतीक्षित एमजी सायबरस्टर, जगातील सर्वात वेगवान एमजी आणि एमजी M9 presidential limousine ही दोन वाहने उत्साही लोकांसाठी प्रत्यक्ष पाहण्याची आणि अनुभवण्याची प्रदर्शनात ठेवण्यात आली आहे. एमजी सिलेक्टचे अनावरण अशा वेळी झाले आहे जेव्हा भारतीय लक्झरी कार बाजार लक्षणीय वाढ अनुभवत आहे, ज्याला विकसित होत असलेल्या ग्राहक मानसिकता, टियर 2 आणि टियर 3 शहरांमध्ये वाढलेली समृद्धी आणि लक्झरी इलेक्ट्रिक वाहनांची वाढती मागणी यामुळे चालना मिळत आहे. या विभागात 2024मध्ये वार्षिक 6% वाढ दिसून आली, ज्यात विक्री प्रथमच 50,000 युनिटच्या पुढे गेली. विशेषतः लक्झरी ईव्ही बाजारपेठेत 2024च्या याच कालावधीच्या तुलनेत 2025च्या जानेवारी मे कालावधीत 66% वाढ झाली आहे.